तर विद्यार्थी मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
बघा काय झालं, आत्ता थोड्या वेळापूर्वी मी म्हणालो की चल तेवढी खिडकी उघड रे. जेव्हा खिडकी उघड म्हणालो तेव्हा खिडकी उघडण्यासाठी दोन विद्यार्थी धावले. आता तशी चांगली गोष्ट आहे म्हणा, कारण प्रत्येकाला कामाचा कंटाळा येतो आणि काम सांगितल्यानंतर एका ऐवजी दोन दोन विद्यार्थी धावतात. दोन खिडक्या उघडायच्या होत्या, दोन्ही खिडक्या बंद होत्या आणि दोन विद्यार्थी धावले. कदाचित माझं म्हणणं असं होतं की एक विद्यार्थी उठल्यानंतर तो एकटा पण दोन्ही खिडक्या उघडू शकला असता, पण दोन धावलेत. असो, त्यात काही फार मोठी चूक आहे असं नाही. तुम्ही काम करताय, कामाची आवड आहे असा त्याचा अर्थ आहे, काही हरकत नाही. परंतु ही काही तुमचीच चूक झाली असा काही विषय नाही. मोठमोठी लोक, कुशाग्र बुद्धिमत्तेची लोक, शास्त्रज्ञ लोक, सायंटिस्ट लोक, जिनियस बुद्धिमत्ता असलेले लोक यांच्याकडून सुद्धा कधी कधी चुका होतात. सायंटिस्ट, शास्त्रज्ञ हे काही कमी बुद्धिमत्तेचे असतील का?
नाही.
अशा एका शास्त्रज्ञाकडून सुद्धा एक चूक कशी झाली होती ही गोष्ट मी कुठेतरी वाचलेली आहे, मी तुम्हाला आता ती सांगणार आहे. एक जगविख्यात शास्त्रज्ञ, शास्त्रज्ञाचं नाव मला नेमकं नाही सांगता येणार, पण खूप शिकलेला शास्त्रज्ञ, बुद्धिमान. आणि मग त्यांनी एक प्रयोग केला. काय प्रयोग केला शास्त्रज्ञांनी? एका खोलीमध्ये <clears throat> एका मांजरीला आणि तिच्या पिल्ल्याला कोंडून टाकलं. एका मांजरीला आणि तिच्या बारक्या पिल्ल्याला एका खोलीमध्ये कोंडून टाकलं आणि बाहेरून दाराला कडी लावून घेतली. आणि त्यांनी काय करून ठेवलं होतं माहिती आहे का? एका भिंतीला दोन छिद्र पाडले होते. एक मोठं छिद्र पाडून ठेवलं आणि त्याच्या बाजूला छोटं छिद्र पाडून ठेवलं. तर ती मांजर जी त्यांनी कोंडली होती, तर ती मांजरांनी कोणाकोणाला कोंडलं होतं? मांजर आणि तिचं पिल्लू. पिल्लू छोटं होतं आणि मांजर थोडी मोठी होती. आणि त्यांनी मग ते दोन छिद्र पाडले होते. मोठं छिद्र कोणासाठी पाडलं असेल आणि छोटं छिद्र कोणासाठी पाडलं असेल?
मांजर. पिल्लूसाठी.
पिल्ल्यासाठी. किंवा मोठ्या छिद्रातून मांजर येऊ शकाल आणि लहान छिद्रातून पिल्लू येऊ शकाल. आणि मग त्यानं ते खोलीला छिद्र पाडलं, खोली बंद केली, मांजर आणि तिथे पिल्लू त्या खोलीमध्ये कोंडून ठेवले. आणि तो बाजूच्या मधल्या पार्टिशनच्या भिंतीला दोन छिद्र पाडून ठेवले आणि तो बाजूच्या खोलीमध्ये खुर्ची टाकून बसून राहिला. मग तो वाट पाहत राहिला की मांजर आता काय करल, दरवाजा तर बंद केला, मांजर कुठून बाहेर निघेल, काय होईल, कसं होईल. मग ती धुंडल हिंडल फिरल, इकडे तिकडे पाहिल की छिद्र कुठे आहे, कशातून बाहेर निघाव, कशातून बाहेर निघाव. आणि मग मांजर बरोबर या मोठ्या छिद्रातून बाहेर निघेल आणि ते पिल्लू बरोबर छोट्या छिद्रातून बाहेर निघेल. मग तो असा वाट पाहत बसला, बराच वेळ झाला. आणि एक दीड तासानंतर, 2 तासानंतर काय झालं, त्या मोठ्या छिद्रातून ती मांजर बाहेर आली आणि तिच्या मागच त्या मोठ्या छिद्रातूनच तिचं पिल्लू आलं.
मोठ्या छिद्रातून मांजर बाहेर आली आणि त्या मोठ्या छिद्रातूनच तिथं पिल्लू सुद्धा बाहेर आलं. मग यानं कपाळाला हात मारून घेतला, मग यानं डोक्याला मारून घेतलं की म्हणे अरे मी एवढा मोठा हुशार, मी एवढा मोठा शास्त्रज्ञ, एवढी मोठी माझी बुद्धिमत्ता, माझ्या हे लक्षात आलं नाही की ज्या छिद्रातून मांजर बाहेर येऊ शकते त्या छिद्रातून तिचं पिल्लू पण बाहेर येऊ शकल, हे सुद्धा माझ्या लक्षात आलं नाही. मी पिल्ल्यासाठी काय केलं, दुसरं छिद्र पाडलं आणि आता ते मांजरीच्या मागच पिल्लू जेव्हा बाहेर आलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की ज्या छिद्रातून मांजर बाहेर येऊ शकते त्या छिद्रातून पिल्लू सुद्धा बाहेर येऊ शकते. मी किती मूर्ख, किती माझी बालिश बुद्धी, एवढं सुद्धा माझ्या लक्षात आलं नाही. तर मित्र हो, असं असतं कधी कधी कामाच्या ओघात, कधी कधी कामाच्या गडबडीत अशा छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या चुकासुद्धा माणसाच्या हातून होत असतात आणि त्या आपल्यासारख्यांच्याच हातून होतात असं नाही, तर त्या हुशार हुशार लोकांच्या हातातून सुद्धा होत असतात. पण तो मोठा की जो आपली चूक झाल्यानंतर कबूल करतो की ठीक आहे माझी चूक झाली, आणि एकदा झालेल्या चुकीमधून पुढच्या वेळेला तशी चूक होणार नाही याची काळजी घेतो, तोच खरा मोठा. तर या गोष्टीतून हे आपल्याला शिकायचं आहे की जीवनात लहान सहान चुका होत असतात, पण त्या चुका पुन्हा पुन्हा होऊ नयेत ह्यासाठी आपण प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. या गोष्टीवर इथेच थांबूया. नमस्कार.